दोन हजार पंचवीस मधलं पहिलंच चक्रीवादळ म्हणजेच शक्ती चक्रीवादळ. या शक्ती चक्रीवादळाचा कोणकोणत्या जिल्ह्यांना फटका बसू शकतो, त्याचबरोबर जे जे शेतकरी आता पावसाची वाट पाहत आहेत, कारण अनेक दिवसापासून काही भागामध्ये पावसानं उघडीप दिलेली आहे, तर त्या ठिकाणी पिकं पाण्यावर आलेली आहेत. तर बरेचसे शेतकरी या लोड शेडिंग आणि बारा भानगडीमुळे पावसाची वाट पाहत आहेत, तर त्यांना पाऊस नेमका कधी येणार आहे, त्याचबरोबर आता परतीचा पाऊस हा नेमका कुठे आहे, त्याची काय स्थिती आहे, हे आपण अगदी थोडक्यात सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. शक्ती चक्रीवादळ जे आहे ते गुजरातच्या त्या बाउंड्रीकडनं तिकडनं तयार झालेलं आहे आणि ते भारतीय नाव आहे आणि ते गुजरात आणि महाराष्ट्राचा कोकण किनारपट्टीचा भाग या भागांमध्येच ते त्या ठिकाणी असणार आहे. त्याचा फार परिणाम उर्वरित महाराष्ट्रावर होणार नाही. आता त्याचा परिणाम कोणकोणत्या जिल्ह्यावर होऊ शकतो, ते जिल्हे कोणकोणते आहेत ते आपण जाणून घेऊयात. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी या पाण्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो किंवा या पावसाचा प्रादुर्भाव होऊ शकतो किंवा या पावसामुळे त्या ठिकाणी वादळी वारे वादळी वारे, सोसाट्याचे वारे, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, एकशे दहा ते एकशे पस्तीस किलोमीटर प्रति हवर म्हणजे एकशे दहा ते एकशे पस्तीस किलोमीटर प्रति तास वेगानं त्या ठिकाणी वारे वाहू शकतात. त्यामुळं तिकडच्या लोकांना काळजी घेण्याची गरज आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा यातील सुद्धा काही जिल्ह्यांना त्याचा फटका बसू शकतो किंवा त्याच्या वातावरणाचा पाऊस या ठिकाणी येऊ शकतो. आणि सध्या सुद्धा मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये आणि मध्य महाराष्ट्रामध्ये जसं की नाशिक, सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि त्याला लागून असलेले मराठवाड्यातील जिल्हे, तर या ठिकाणी पाऊस अद्याप सुरू आहे आणि भाग बदलत पाऊस पडतो आहे तो. आणि दुसरा जो विषय आहे परतीच्या पावसाचा, तर अजून परतीच्या पावसाचे जे काही संकेत आहेत भारतीय हवामान खात्यानं ते दिलेले नाहीयेत, परंतु येत्या पाच ते सहा दिवसामध्ये परतीचा पाऊस हा महाराष्ट्रातनं गेलेला असेल. त्यामुळं पाऊस पडला तरी मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ याच्यामध्ये तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण निर्मित होऊन असा पाऊस पडला तर पडला, नाही तर आता थंडी त्या ठिकाणी चालू होऊ शकते. त्यामुळे जे शेतकरी वरच्या पावसाची पीक वाचवण्यासाठी वाट बघत आहेत त्यांनी ती वाट न बघता आपलं इरिगेशन, आपलं जे भिजवण्याची प्रक्रिया आहे, motor, pump, starter, line, pole पडलेला असेल तर या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन त्याप्रमाणे आपलं पुढचं नियोजन केलेलं हरकत नाही किंवा करायला हरकत नाही, कारण की आता पाऊस येणार नाही. आता पाऊस कधी येऊ शकतो? पाऊस हा खूप आडमुठा आहे, तो डायरेक्ट आपला आता रब्बीचे जे पिकं आहेत त्या पिकांचं हार्वेस्टिंगला यायच्या कालावधीमध्ये तो धुडगूस घालू शकतो, त्याची नेहमीची सवय आहे, जसं की मार्चमध्ये येणं, गारपीट होणं, परत हे होणं. परंतु माझी त्या वरुण राजाला विनंती आहे की आता ऑलरेडी इतका शेतकरी पोळलेला आहे, इतका या संकटाने त्या ठिकाणी होरपळून निघालेला आहे, आता परत बाबा जून शिवाय काही येऊ नको अशी माझी या पावसाला विनंती आहे. इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो. आपल्या शेतकऱ्यांना आता किमान ज्यांचा अख्खा खरीप गेला त्यांना किमान रबीचं तरी दान त्यांच्या पदरामध्ये पडू दे, त्यांच्या मेहनतीला यश येऊ दे, अशीच विनंती आपल्याला करायला लागेल. आणि आता जे पिकं आहेत ते पिकं विहिरीतल्या पाण्यानं त्या ठिकाणी आपण पुढे नेऊयात. अशा पद्धतीचा एकंदर हा अंदाज होता. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.